नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण amla jam करूया. कुकरमध्ये भात लावताना मी एका भांड्यामध्ये फक्त आवळे घातले आणि झाकून ठेवले. हे बघा, छान शिजले. आता आपण यातले सगळे असे बी काढून घेऊया. हे देशी आवळे आहेत बघा. आता आपण ह्याच्यातलं बी काढून घेतलो. हे बघा, ह्याच्याने बरोबर ते एक बाउल झालं. आता आपण हे मिक्सरला घालून घेऊया. आता आपण त्या मापानेच साखर घ्यायचं. आता आपण हे मिक्सरला साखर पण घालून दोन्ही एकदम बारीक करून घेऊया. पण मिक्सरला बारीक करून आता आपण साखर आणि आवळा मिक्सरला फिरवून घेतलो. आता आपण हे गॅसवर जाम करायला ठेवूया. स्टीलच्या भांड्यातच ठेवा. तीन लवंग आणि दालचिनीचा एक तुकडा त्याच्यामध्ये घाला, म्हणजे ते शिजूपर्यंत त्याचं अंश छान उतरतं. एकसारखं हलवत राहा, नाहीतरी खाली करपेल. एक प्लेट घ्या, उडायला लागलं की थोडंसं वर धरा आणि हलवा, नाहीतरी अंगावर उडलं की खूप वाईट चटका लागतो. एकसारखं हलवत राहिलं तर ते उडत नाहीये आणि असं आपण हे करायचं हलवायचं राहिलो ना तर ते उडतं. त्यामुळे एकसारखा हलवा म्हणजे उडत नाहीये.
हे आता पहिल्यापेक्षा घट्ट झाला, अजून थोडं घट्ट होऊ दे. असा गोळा तयार व्हायला पाहिजे, म्हणजे ते जाम टिकतो. आणि आता आपण त्याच्यात लवंग आणि दालचिनीचा तुकडा काढले ना, ते जाम झाल्यानंतर हवं असेल तर काढून परत वापरा वापरू शकता ते, नाहीतर त्याच्यात असंच ठेवला तरी चालतो. हे पहा किती घट्ट झालं. अजून थोडंसं घट्ट होऊ दे. हे बघा सुटलं काय, हे बघा कडेनं असं केलं तरी हे होतं. आणि एक दोन मिनिट वाफवूया. जरा हात दुखतात सारखं हलवून. हे असं सुटतं बघा, नाही काय घटपण झालंय बघा. मी थोडंसं मीठ टाकते, टेस्ट छान येते जामला. न कळत थोडंसं मीठ टाका. वेलदोडे पावडर पण थोडंसं टाका, म्हणजे जाम छान लागतं, मुलं आवडीने खातात. मीठ, वेलदोडी पावडर, टेस्ट छान येते. स्टीलच्या पातेल्यात ठेवल्यामुळं एकसारखं मात्र हलवत राहा, नाही तर जाम करपतं. हे आता गार झाल्यावर अजून घट्ट होतं. हे बघा जाम किती घट्ट झालं आहे काय. आता गॅस बंद करा. एका प्लेटमध्ये जाम घ्या टाकून आणि तिरकं करा. हे बघा एकाच ठिकाणी बसतं, म्हणजे आपलं जाम तयार झालंय. हे पहा आता आपलं हे जाम गार झालं, घट्ट झालं, झालं काय. हे बघा किती स्मूथ मस्त होतंय.